शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे सातत्याने आपल्या भाषणातून अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंसोबतची युती जाहीर करतायत. तसं त्यांनी आता जो सत्याचा मोर्चा झाला त्यामध्ये देखील एक वक्तव्य केलंच. मात्र काँग्रेस नेत्यांना ही युती काही पचत नाहीये. त्यांनी याच युतीवरून मोठा निर्णय घेतलेला आहे. मुंबईतील टिळक भवनात झालेल्या बैठकीत काँग्रेस नेत्यांनी काही महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत आणि हे निर्णय जे आहेत ते त्यांनी एकमताने मान्य केलेले आहेत. नेमकं या बैठकीत काय काय झालंय, याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती कसा होऊ शकतो? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, आता काँग्रेसने हा निर्णय घेतलाय, त्यावरती हे दोन बंधू मग पुढे काय निर्णय घेतील हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काँग्रेस नेत्यांनी मनसे सोबत न जाण्याचा निर्णय घेतला, एकमताने हा निर्णय घेतला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फक्त इंडिया आघाडीमधील पक्षांबरोबरच युती करायची असं देखील काँग्रेस म्हणतंय. आता हे सगळं ते दिल्ली हायकमांडला देखील कळवणार आहेत. मात्र या निर्णयामुळे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या युतीत मिठाचा खडा पडू शकतो, कारण काँग्रेस पक्षाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत जाण्याची शक्यता टोटली फेटाळून लावलेली आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी स्पष्ट केलंय की पक्ष आपल्या धर्मनिरपेक्ष व सर्वसमावेशक जी विचारसरणी आहे त्यावरती ते ठाम असून मनसेच्या बदलत्या भूमिकेमुळे दोन्ही पक्षांमध्ये कोणतेही औपचारिक सहकार्य होऊ शकत नाही आणि त्यात उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या सोबतच जाण्यावरती ठाम देखील आहेत. काँग्रेस आणि मनसेबद्दल सांगायचं झालं तर काँग्रेस हा नेहमीच धर्मनिरपेक्षता, लोकशाही मूल्ये आणि सर्वसमावेशक विकास यावर भर देणारा पक्ष आहे आणि दुसरीकडे मनसेने गेल्या काही वर्षात मराठी अस्मिता आणि हिंदुत्ववादी भूमिकेला अधिक प्राधान्य दिलं आहे. त्यामुळे या दोन पक्षांमध्ये विचारात्मक समानता जी आहे ती नसल्याचं स्पष्ट होतं. राज ठाकरेंच्या नेतृत्वाखालील मनसेने कधी मराठी प्रश्नांवर तर कधी लाऊडस्पीकर आणि मंदिर विषयांवर भूमिका घेतली आहे. काँग्रेसला वाटतं की अशा ध्रुवीकरण करणाऱ्या राजकारणामुळे आणि त्यांच्या सततच्या बदलत्या भूमिकांमुळे निवडणुका काळात शहरी व मध्यमवर्गीय मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. त्यामुळे काँग्रेसला मनसेपासून अंतर राखायचंय. आता जर काँग्रेसला मनसे नकोय तर महाविकास आघाडीचं समीकरण कसं असू शकतं? उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचा कसा तोटा होऊ शकतो? आता या सगळ्यावर बोलायचं झालं तर काँग्रेस सध्या महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, ज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सामील आहेत.
या आघाडीत मनसेला स्थान दिल्यास शिवसेना आणि काँग्रेसमध्ये मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचा मतदार दुरावला जाऊ शकतो आणि त्यात बिहारच्या निवडणुका असल्याने त्यात देखील फटका बसू शकतो. शिवाय जर मुंबईच्या मुंबई महानगरपालिकेच्या मागच्या काही निवडणुका आपण पाहतो, त्यात दोन हजार बारा मध्ये काँग्रेसचे बावन्न नगरसेवक होते. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये ही संख्या बत्तीस वर आली आणि परत राज ठाकरेंना युतीत घेतलं तर अजून जागा कमी होतील अशी भीती काँग्रेसला आहे. त्यात अजून एक कारण म्हणजे काँग्रेसकडे दोनशे सत्तावीस जागांसाठी हजारहून अधिक उमेदवार इच्छुक असल्याची माहिती मिळते. जर ही लढत युतीत झाली तर उमेदवार आणि जागांवरून अजून घमासान होण्याची शक्यता आहे. त्यात देखील हा विषय बाजूला ठेवून उद्धव ठाकरेंबरोबर आपण जर युती केली, म्हणजे काँग्रेस असं म्हणतंय की हजार एवढे उमेदवार आपल्याबरोबर येण्याची शक्यता जी आहे ती बाजूला ठेवली आणि उद्धव ठाकरेंबरोबर आपण जर युती केली, महाविकास आघाडीमधून लढलो तर पारंपरिक मुस्लिम मतदार हा शिवसेना ठाकरे गटाकडे वळण्याची भीती काँग्रेस व्यक्त करतोय. जो अनुभव त्यांना लोकसभा आणि विधानसभेत देखील काँग्रेसला आधीच आलेला आहे. त्यामुळे काँग्रेसने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत स्वतंत्र लढतीवर भर देण्याचा निर्णय घेतलाय. काँग्रेसच्या या भूमिकेमुळे राज्यातील राजकीय समीकरणं आणखी मनोरंजक आणि गुंतागुंतीची होण्याची शक्यता आहे. मनसे मात्र अद्याप पुढील रणनीतीबाबत मौन बाळगून आहे. आगामी काही आठवड्यात या दोन्ही पक्षांच्या हालचालींकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.